नंदुरबारमध्ये माजी आमदार शिरीष चौधरींच्या घरावर दगडफेक, परिसरात तणावामुळे मोठी खळबळ. अमळनेरचे शिंदे गटाचे माजी आमदार शिरीष चौधरी यांच्या नंदुरबार येथील निवासस्थानावर रात्रीच्या वेळी अज्ञातांनी जोरदार दगडफेक केल्याची घटना घडली. यामुळे संपूर्ण परिसरात मोठी खळबळ उडाली. या हल्ल्यात घराच्या खिडक्यांच्या काचा फुटून मोठे नुकसान झाले. तसेच आवारातील उभी असलेली वाहने जाळण्याचाही प्रयत्न झाला होता. नंदुरबार नगर परिषदेच्या उपनगराध्यक्षपदी माजी आमदारांचे सुपुत्र प्रथमेश चौधरी यांची निवड झाल्यानंतर दुपारी काही वाद झाले. त्यातूनच हा प्रकार घडल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. या प्रकरणी पोलिसांनी 50 पेक्षा अधिक जणांवर गुन्हे दाखल केले असून परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
दादा, कालच्या वादानंतर रात्री उशिरा दगडफेक करण्यात आलेली आहे. काय नेमका सगळा प्रकार होता आणि काय तुमच्या याच्यावरती म्हणणं?
काल रात्री 9:30, 11:30च्या दरम्यान आम्ही झोपलो असता काही गुंड प्रवृत्तीचे, ज्यांच्यावर केसेस भरपूर आहेत, काय आहेत, त्यांना काही हार पचवता आल्या नसल्या कारणाने त्यांनी आमच्या घरावर दगडफेक केली, पेट्रोल बॉम्बचा हल्ला केला आणि आमच्या घराला जाळण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. येऊन त्यांनी डायरेक्ट दगडफेक करायला सुरू केले. घरात कोणी नसताना, बाकी लेडीज होती, महिला होती. मग मी बाहेरून आल्यानंतर त्यांचा तपास केला, पण वास्तविक पाहता याच्या मागे फार मोठं षडयंत्र आहे आणि एवढं त्याच्या मागे जो आका आहे, या आकाचा शोध काल घ्यायला पाहिजे. मी पोलिसांमध्ये तशी फिर्याद दिलेली आहे आणि यामुळे दहशतीचे वातावरण, ज्यांचे जेवढे लोक आहेत त्यांचे दोन नंबरचे धंदे आहेत, जुगार चालू आहे, सगळं चालू आहे आणि यांच्याकडे काही राजकीय पुढारी असतील किंवा राजकीय असतील तर ते त्यांना वरदहस्त देतात, त्यांना मोठं करतात. जसं बीडचा प्रकार आहे तसं बीडच्या प्रकाराप्रमाणे नंदुरबारमध्ये हे बीड झालं का काय असं वाटतंय. आणि या सगळ्यांना कायदेशीर कारवाई आम्ही तर केलेलीच आहे, पण त्यामध्ये पोलिसांचाही रोल मोठा आहे की पोलिसांनी त्यांनी सहकार्य करून हे सगळे आरोपींना तत्काळ पकडावं आणि तत्काळ त्यांना शिक्षा द्यावी, एवढी आमची अपेक्षा आहे.